चर्चा होती. काही केलं नाही. दुसऱ्या दिवशी बाहेर पडलो, परदेशात जाऊन महाराष्ट्राचा कानान कोपरा त्या ठिकाणी गेलो. त्या 3 वर्ष अहोरात्र प्रयत्न केले आणि निवडणुकीला जे मला सोडून गेले त्यांच्या विरुद्ध नव्या पिढीचे उमेदवार उभे केले. आणि मला अभिमान असतो की महाराष्ट्राच्या जनतेचा त्या 58 लोकांच्या पैकी जे 52 लोक सोडून गेले ते 52च्या 52 निवडणुकीत पडले. आणि हा माझा स्वतःचा अनुभव आहे. आणि आता हा अनुभव घेतल्याच्या नंतर आज महाराष्ट्र तालुक्यामध्ये इतके दिवस ज्यांनी साथ दिली म्हणतात, त्यांचं काय करायचं? त्यांचं काय करायचं? त्यांचं काम जे कोणी असतील, सख्खे भाऊ असतील, आणखीन कोणी असतील, एकदा रस्ता चुकला की गड्याला त्याची जागा दाखवलीच पाहिजे. आणि ती जागा दाखवायची असेल तर उद्याच्या निवडणुकीमध्ये साधं सुद्धा फाडायचं नाही, जोरात फाडायचं. पुन्हा संदेश महाराष्ट्रात गेला पाहिजे की महाराष्ट्रात संदेश गेलाच पाहिजे. सगळ्याचा नाद करायचा.